जय हरी. आज आपण श्री संत शिरोमणी सावता महाराज यांचं जीवनचरित्रावर एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत. श्री संत शिरोमणी सावता महाराज हे एक मराठी संत कवी होतेच, परंतु भगवान परमात्माला आपल्या हृदयामध्ये त्यांनी जागा दिली होती. धरीला पंढरीचा चोर याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील म्हाडा तालुक्यामध्ये अरण हे सावताबांचे गाव होते. दैवमाळी हे सावता महाराजांचे आजोबा होते. ते पंढरीचे वारकरी होते आणि त्यांना दोन मुले, एक परसोबा आणि दुसरे डोंगरोबा. त्यांचे वडील परसोबा हे धार्मिक वळणाचे, तसेच शेतीचा व्यवसाय सांभाळून ते भजन पूजन करीत असत. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे किंवा माझी मदत झाली अनाबर वाचा छंद या नामाचा लागला असे. पंढरीची वारी करीत असताना त्यांचा विवाहही त्याच पंचक्रोशातील सदुमाळी यांच्या मुलीशी झाला. या दाम्पत्याच्या पोटी सावतोबा महाराजांचा जन्म झाला. या घराण्याचे मूळ गाव मिरज संस्थानातले औसे गाव. दैवमाळी म्हणजेच आजोबा अरण या गावी स्थायिक झाले. भेंड हे गाव जवळच 2 मैलावर आहे. श्री संत सावता माळी यांनी भेंड गावाचे भानवशे रूपमाळी हे घराणे असलेल्या जनाई नावाच्या मुलीशी लग्न केले. तिने उत्तम संसार तर केलाच, परंतु त्यांना विठ्ठल व नागायती अशी दोन अपत्य झाली. सावता माळी यांनी सेना न्हावी, नरहरी सोनार यांच्याप्रमाणेच त्यांनीही आपल्या व्यवसायातील वाक्प्रचार शब्द अभंगातील वापरले आहेत. तत्कालीन मराठी अभंगाच्या भाषेत नव्या शब्दांची ओळख, नव्या उपमाची त्यामुळे भर पडली. सावता महाराजांचे अभंग काशीबा गुरव हा लिहून ठेवत असे. नामदेव महाराज म्हणतात, धन्य ते अरण रत्नाची खान, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी.
श्री संत सावता माळी हे पंढरपूर जवळील अरणभेंडी या गावचे रहिवासी असून त्यांच्या वडिलांचे नाव परसोबा आणि आईचे नाव नागेताबाई असे होते. त्यांच्या जीवनाविषयी माहिती किंवा चरित्र सांगायचे झालेच तर ते अरणभेंडी गावातील रूपमाळी भानवसे यांची मुलगी जनाईशी त्यांचा विवाह अशा प्रकारे झाला. जनाईशी विवाह झाल्यानंतर त्यांना त्यांच्या संसारामध्ये दोन अपत्य झाली. मुलाचे नाव विठ्ठल व मुलीचे नाव नागाबाई आणि हे सर्व गृहस्थाश्रमी असून विरक्त वृत्तीचे होते. कामामध्ये म्हणा काही रामराम आपला शेती व्यवसाय करून ते विठ्ठलाची भक्ती करायचे. पंढरपूरचे विठ्ठल यांचे अभंगाद्वारे व भक्तीद्वारे महिमा गायत असताना त्यांचा वारकरी संप्रदायातील संत जनार्दनामध्ये मोठा लौकिक होता. विठ्ठल भक्तीने भरलेल्या त्यांच्या अभंग रचनांनी काव्यामध्ये भक्तिभावनेचा मळा ते फुलवीत असत. त्यांचे अभंग काही प्रमाणात उपलब्ध आहे. वास्तविक पाहता साव म्हणजे खरे, शुद्ध चारित्र्य, सज्जनपणा. सावता हा शब्द भाववाचक शब्द असता सभ्यता, सावधपणा असा याचा अर्थ होतो. सावता महाराजांचा लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीमध्ये ते स्वतःला रममाण करून घ्यायचे. फुले, फळे, भाज्या आदी पिके काढण्याचा त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. एक त्यांचा अभंग प्रचलित आहे तो म्हणजे आम्हा माळियाची जात, शेती लावू बागायत, आम्हा हाती मोठनाडा, असा त्यांचा अभंग प्रचलित आहेत. ते एका अभंगात म्हणतात, एक जीवनात कार्य कर्तव्य कर्मे करत असताना काया वाचे मने ईश्वर भक्ती करता येते. हा अधिकार सर्वांना आहे. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची, किंवा यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, असा त्यांचा रोकडा अनुभव होता. त्यांनी जनसामान्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखवला. आनंदासाठी आपण या ठिकाणी अहोरात्र झटत असतो, परंतु भक्तीमध्ये परमानंदाची प्राप्ती या संतांनी आपल्याला करून दिली. यांना केवळ फक्त आणि फक्त 45 वर्षाचे आयुष्य लाभले. धार्मिक प्रबोधन, भक्तिप्रसाराचे कार्य त्यांनी निष्ठेने व्रत म्हणून आचरले. समर्था आणि अलिप्तता यातील विलक्षण समतोल त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये प्रकर्षाने जाणवतो.
त्यांचे केवळ 37 अभंग उपलब्ध आहेत. अरण येथे आषाढवद्य चतुर्दशी शके 1217 म्हणजेच दिनांक 12 जुलै 1295 रोजी श्री संत शिरोमणी संत सावता महाराज अनंतात विलीन झाले. आजही पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची पालखी वर्षातून एकदा खास त्यांना भेटावयास येत असते. अरण येथे आषाढवद्य चतुर्दशी शके 1217 म्हणजेच दिनांक 12 जुलै 1295 रोजी श्री संत शिरोमणी सावता महाराज अनंतात विलीन झाले असे मानले जाते. परंतु या दिनांकाविषयी भेद आहेत असे कळते. कालनिर्णय दिनदर्शिकेत सावता माळी यांची पुण्यतिथी 25 जुलै अशी दर्शवली आहे. श्री संत सावता महाराज हे कर्तव्य आणि कर्म करत राहणे हीच खरी ईश्वर सेवा अशी प्रवृत्तीचा मार्ग शिकवणारे देणारे ते संत आहेत. वारकरी संप्रदायातील एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ संत म्हणून त्यांचा अलौकिक आहे. श्री विठ्ठल हेच आमचे दैवत, हेच आमचे परमदैवत आहेत. ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत. प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांना भेटावयास आला. ते कर्ममार्गी संत होते. कर्मे ईशु भजावा हीच त्यांची वृत्ती होती. पंढरपूरच्या विठ्ठलाची पालखी वर्षातून एकदा खास त्यांना भेटावयास येत असते हे आपण सर्वजणच ओळखून आहात. अध्यात्म आणि भक्ती, आत्मबोध आणि लोकसंग्रह, कर्तव्य आणि सदाचार याची बेमालूम सांगड त्यांनी अशा प्रकारची घातली. सांगड बांधारे भक्तीची, धर्माचरणातील अंधश्रद्धा, कर्मठपणा, दांभिकता, बाह्य अवडंबर याबाबत त्यांनी कोणाचीच भीडभाड ठेवली नाही. नाही भीडभाड संत म्हणे सान थोर या ठिकाणी त्यावर सतत कोरडे असे त्यांनी ओढले आहेत. अंतशुद्धी, तत्वचिंतन, सदाचार, निर्भयता, नीतिमत्ता, सहिष्णुता इत्यादी गुणाने त्यांनी भलावण अशा प्रकारे केली आहे. ईश्वराला प्रसन्न करून घ्यावायचे असेल तर योग, याग, जप, तप, तीर्थव्रत, व्रतवैकल्ये या साधनाची बिलकुल आवश्यकता नाही. केवळ ईश्वराचे अंतकरणपूर्वक चिंतन हवे हेच या ठिकाणी आपल्या चरित्रातून श्री संत सावता महाराजांनी दाखवून दिले आहे. कर्म करत असताना, भक्ती करत असताना, भगवंताची पूजा अर्चा करत असताना आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी श्री संत सावता हे आपल्या शेतामध्ये दिवसभर कष्ट करायचे. तसेच त्यांच्याबरोबर ते ईश्वर भक्ती सुद्धा करत असत आणि ईश्वर भक्तीचा हा अधिकार सर्वांना आहे. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची, असा त्यांचा रोकडा अनुभव होता. त्यांनी जनसामान्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखवला होता. काशीबा गुरव नावाची व्यक्ती त्यांचे अभंग लिहून ठेवत. आपल्या मळ्यातील भाजीपाल्यामध्येही त्यांना विठ्ठलाचे रूप दिसत. आमची माळियाची जात, शेत लावू बागायत, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी.
सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी देखीला डोळा. या अभंगामध्ये श्री संत सावता माळी म्हणतात, आमची जात माळ्याची आहे. आम्ही आमच्या शेतामधून कांदा, मुळा, भाजी, लसूण, कोथिंबीर, मिरची असे बागायती शेतीमध्ये पीक घेत असतो आणि त्यामध्येच आम्हाला देव दिसतो. देवाला पाहण्यासाठी मंदिरामध्ये जाण्याची गरज नाही. आपल्या कामामध्ये देव असतो हे त्यांना सांगायचं आहे. अध्यात्म, भक्ती आणि आत्मबोध, लोकसंग्रह, कर्तव्य आणि सदाचार त्यांना सांगड अशा प्रकारे त्यांनी घातली आहे. संत सावतामाळी यांच्याविषयी एक आख्यायिका आहे. संत सावतामाळी आपल्या शेतामध्ये खुरप्याने शेतातील काम करत होते. एकदा संत ज्ञानेश्वर, नामदेव आणि पांडुरंग असे तिघे कुर्मदासाच्या भेटीसाठी जात असताना वाटेत श्री संत सावता महाराजांचा अरणबेडीमध्ये मळा आहेत. तेव्हा पांडुरंगाने ज्ञानेश्वर महाराजांना, नामदेव महाराजांना सांगितलं की तुम्ही या ठिकाणी 2 मिनिटं थांबा, मी आता माझा भक्त श्री संत सावता महाराजाला भेटून येतो. पांडुरंगाला गंमत करण्याची लहर आली. तो धावत धावत सावता माळ्याकडे गेला आणि म्हणाला, माझ्या मागे 2 चोर लागले आहेत, मला कुठेतरी लपवून ठेवा. संत सावता यांनी बालरूपी पांडुरंगाला खुरप्याने आपली छाती फाडून हृदयामध्ये लपून ठेवले आणि वरून उपकरणे ठेवून कांबळे बांधले. ज्ञानेश्वर आणि संत नामदेव पांडुरंगाची वाट पाहत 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 अगदी थकून गेले. पांडुरंगाला शोधत सावता माळ्यांच्या मळ्यापर्यंत आले. त्याने पांडुरंग कुठे आहे याची चौकशी केली. ज्ञानदेव आणि संत नामदेव दोघी ज्ञानी होते. एक ज्ञानदेव तर एक नामदेव. त्यांना सावत्याच्या पोटापाशी पांडुरंग आहे हे समजले आणि मग सावतामाळी यांना बरोबर घेऊनच हे तिघी कुर्मदासाला भेटायला गेले. या कथेत एक असा अंतरंगात भाग आहे की सावतामाळी यांनी आपले पोट चिरून आत पांडुरंगाला ठेवले. ही कथा सत्य सत्याच्या कसोटीवर तपासून पाहणे शक्य नसले तरी पोट चिरून आत पांडुरंगाला ठेवण्या इतपत ताकदही काही काही गरज आहे असे वाटत नाही. संत सावतामाळी आणि पांडुरंगाचे अगदी जवळचे संबंध होते. हृदयी बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. एवढे जाणता आले तरी पुष्कळ आहे. संत सावतामाळी हे आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये विठ्ठलाचे रूप पाहत असत. त्यांचा सासरवाडीतील लोक एकदा त्यांच्याकडे आले. सावतामाळी भजनात रंगून गेले होते. त्यांनी सासरवाडीच्या लोकांकडे लक्ष दिले नाही. पत्नी संतापली. त्यावेळी त्यांनी आपल्या पतीला जो उपदेश केला तो या ठिकाणी पुढील प्रमाणे: प्रपंच असूनही परमार्थ साधावा, वाचे आठवावा पांडुरंग. उच्च नीच काही न पाही सर्वता, पुराणीचे कथा पुराणीच. घटका आणि परत साधी होता वेळ, वाऊगा तो काळ जाऊ नेदी. सावता म्हणे कांती जपे नामावळी, हृदय कमळी पांडुरंग.
आपल्या कामातच देव पाहणारे काम हाच देव परमेश्वराशी दृढ श्रद्धा बाळगणारे आणि स्वतःच्या पत्नीसह अधिकार वाणीने परमार्थाचा उपदेश करणारे श्री संत सावता महाराज त्यांच्या काळात महाराष्ट्राच्या भक्तीच्या मळ्याची मनोभावे जपणूक करीत होते. त्यांचे लोकप्रिय अभंग आमची माळियाची जात, शेत लावू बागायत, कांदा मुळा भाजी, अवघे विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी, स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातो हात, सावताने केला मळा, विठ्ठल देखील डोळा, या ओळीतून त्यांचे जीवननिष्ठा स्पष्ट होते. त्यांच्या अभंगात नवरसापैकी वात्सल्य, करुणा, शांत, दास्य, भक्ती हे रस आढळतात. सावतोबांची अभंगरचना प्रसिद्ध आहे. योग याग तप धर्म सोपे वर्म नाम घेता, तीर्थव्रत दान अष्टांग याचा पांग आम्हा नको, हाच विचार त्यांनी आग्रहाने मांडलेला आहे. नामसंकीर्तनावर त्यांनी जास्त भर दिला. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरचे, न लगती सायास जावे नंतरा, सुखे येतो घरा नारायण. ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग हेच सांगतो आहे. नामापट्टे तत्व नाही रे अन्यथा, किंवा नामे तारला नाही कोण ऐसा द्यावा निवडून. प्रपंच करत करत ईश्वराला भेटता येते हा सरळ साधा मार्ग श्री संत सावता महाराजांनी आम्हाला दिला. प्रपंची असूनही परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग, मोठ नाडा वीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी. सावता महाराज आपल्या एका अभंगामध्ये म्हणतात, सावता म्हणे ऐसा मार्ग धरा, जेणे मुक्तिद्वार ओळंगती. संत सावता माळी यांनी ईश्वराचा नामजप करण्यावर जास्त भर दिला. ईश्वर प्राप्तीसाठी संन्यास घेण्याची गरज नाही, संसारात राहूनही त्यांना ईश्वर प्राप्ती होऊ शकते, हा मोलाचा संदेश श्री संत सावता महाराजांनी आम्हा सर्वांना दिला. असे म्हणणाऱ्या सावता महाराजांना त्यांच्या मळ्यातच पांडुरंग पाहिला. त्यांना 45 वर्षाचे आयुष्य लाभले. धार्मिक प्रबोधनाचे व भक्तिप्रसाराचे कार्य त्यांनी निष्ठेने व्रत म्हणून विचारले. त्यांचे 37 अभंग उपलब्ध आहेत. अरण येथे आषाढ वद्य चतुर्दशी शकी 1217 दिनांक 12 जुलै 1295 रोजी आपला देह ठेवला. पंढरपूर जवळील अरण येथे संत श्रेष्ठ सावता महाराजांची यांची समाधी आहे. आषाढ वद्य चतुर्दशी हा संत सावता महाराजांचा पुण्यतिथीचा उत्सव असतो. सावता महाराज आपले शेत सोडून कधी पंढरपूरला आले नाही. पांडुरंग त्यांना भेटण्यासाठी अरण येथे गेला. आजही संत सावता महाराजांची पालखी आषाढी वारीला पंढरपूरला येत नाही.
आषाढी वारी झाल्यावर पांडुरंगाची पालखी संत सावता महाराजांना भेटण्यासाठी रण येथे जाते. सावता महाराज समाधी मंदिर यांच्या शेताजवळ असून मंदिराजवळ विहीर ही अशा प्रकारची आहे. अलौकिक संदेश श्री संत शिरोमणी सावता महाराजांनी दिला. म्हणून धन्य ते आरण रत्नाची ती खाण, जन्मला निदान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, असे अभंग यांनी श्री संत शिरोमणी सावता महाराजांनी आपल्याला दिलेले आहेत. संत हे केवळ एका जातीपुरते नाहीच, तर त्यांनी भक्ती कशी करावी, बागायतीसारखी करावी. ज्याप्रमाणे बागायतीला आपण दररोज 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 पाणी त्याप्रमाणे देतो, त्याचप्रमाणे भक्ती या ठिकाणी अखंड असावी. अखंड जया तुझी प्रीती, मजदे तयाची संगती, असं संत या ठिकाणी देवाकडे मागणी मागतात. अशा प्रकारचा अभंग आणि ही माहिती आपण Swarnaad Sangeet Official YouTube चॅनलद्वारे आपण ती ऐकलीत. आपण ती ऐकली हे गृहीत धरून मी आपले सर्वांचे अभिनंदन करतो आणि या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. बेल आयकॉनची घंटीचं बटन दाबून पुढील या ठिकाणी येणारे प्रोग्राम आपल्याला मिळतील हीच एक आशा उराशी बाळगतो आणि सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी.